Hello everyone, माझं नाव Prathamesh Joshi. I hope you all are very safe and doing very well in this pandemic. Amalner लोकहितवादी महाकाव्य स्पर्धेत कविता सादर करण्याची संधी मिळते, खूप छान वाटतंय. एक छोटीशी कविता सादर करतोय. कविता छोटीशी आहे पण रोमॅन्टिक आहे. रोज तुला आठवावं कागदावर साठवावं, रोज तुला आठवावं कागदावर साठवावं, तुझ्या जगात राहावं तुझंच गीत गावं. रोज तुला आठवावं कागदावर साठवावं, तुझ्या जगात राहावं तुझंच गीत गावं. कारण करमत नाही मला माझ्यातल्या तुझ्याशिवाय, कारण करमत नाही मला माझ्यातल्या तुझ्याशिवाय. I hope तुलाही माझ्याशिवाय करमत नसेल. I hope तुलाही माझ्याशिवाय करमत नसेल. I can't live without you. तुझंही असंच होत असेल, तुझंही असंच होत असेल. Thank you, thanks a lot and take care.